तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल गोपाळ स्टडी टार्गेटवर. मित्रांनो, आपण बघत आहोत महाराष्ट्र पोलीस भरतीला येणारे महत्त्वपूर्ण प्रश्न. तर मित्रांनो, आपला विषय आहे बुद्धिमत्ता. मित्रांनो, जे हे प्रश्न आहेत ते सतत विचारले जाणारे प्रश्न आहेत, त्यामुळे प्रश्नांचा अभ्यास करा. चला डायरेक्ट प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक ए आहे मित्रांनो, जर एची व्हॅल्यू 1 आहे, बी is equal to 2 आहे आणि सी बरोबर 3 असेल तर CAT या शब्दांची बेरीज किती असते? तर मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल एची व्हॅल्यू आपण 1 मानली, बीची 2 मानली आणि सीची 3 मानली, तर त्यांचा अल्फाबेटच्या ऑर्डरनुसार लावलेले आहे. तर टी किती नंबरला येतो? 20 नंबरला. टी या ठिकाणी 20 नंबरला येतं, 20 नंबरला येतं. प्लस 3 प्लस 1 is equal to किती झाले? 20 आणि 3 23 आणि 1 24. ऑप्शन क्रमांक ए या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. चला नेक्स्ट. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 2 आहे मित्रांनो. एक आपल्याला सिरीज दिलेली आहे 2, 4, 8, 16. तर 16च्या नंतर काय येईल असं आपल्याला विचारलेलं आहे. तर मित्रांनो, इथं बघून घ्या, 2 मध्ये आपण 2 गुणा केलं 4 आलं, 4 दोन्ही 8, 8 दोन्ही 16, तर 16 दोन्ही किती येणार आता? 32 येणार. तर ऑप्शन क्रमांक सी, ऑप्शन क्रमांक सी आपलं योग्य उत्तर आहे. चला नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 3 आहे मित्रांनो. एक सिरीज दिलेली आपल्याला कॅपिटल लेटरची P R T V. तर मित्रांनो, याच्यामधला आपल्याला डिफरन्स बघायचा. पीच्या नंतर किती अक्षराच्या नंतर आर येतं, पीच्या नंतर क्यू आणि आर, एस आणि टी, यू आणि व्ही. तर प्रत्येक याच्यामध्ये जर आपण 2 2 जोडले तर पुढचं अक्षर येत आहे P Q R S T U V W X. तर या ठिकाणी काय येणार? एक्स येणार. त्यामुळे ऑप्शन क्रमांक ए या ठिकाणी योग्य उत्तर आहे. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 4 आहे मित्रांनो. पाण्याचा संबंध पिण्याशी आहे तर अन्न आपण काय करतो? तर पाण्याचा संबंध पिणे आहे तर अन्न आपण खातो. तर याचं योग्य उत्तर आहे खाणे, पर्याय क्रमांक बी. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 5 आहे मित्रांनो, आपल्याला इथे एक सिरीज दिलेली आहे 27, 64 आणि 125. तर मित्रांनो 27 चा असा यांचा काय संबंध आहे की जे सिरीजमध्ये बसत आहे. तर मित्रांनो जो 27 आहे तो 3चा घन आहे, 64 आहे तो 4चा घन आहे आणि 125 आहे ते 5चा घन आहे. तर 3च्या नंतर 4, 5, आता 6 येणार. तर 6चा घन किती असते? 216. तर मित्रांनो आपला ऑप्शन नंबर किती आहे? ए, 216 इथे येईल. चला नेक्स्ट प्रश्न क्रमांक 6 आहे मित्रांनो, जर कप पिणे असेल तर पेनचं काय येईल? तर मित्रांनो इथं बघा, कपचा संबंध पिणे आहे तर पेनचा संबंध कशाशी येईल? ऑप्शन आहेत लिहिणे, कापणे, वाचणे आणि विकणे. पेन आपण कापतो का? नाही. वाचतो का? नाही. पेनने कुठं वाचतात का? पेनीने आपण विकतो का? नाही. तर पेनीने काय करतो आपण? लिहितो. ऑप्शन क्रमांक ए. प्रश्न क्रमांक 7 आहे मित्रांनो, 13, 17, 19 आणि 23. इथं पण एक सिरीज दिलेली आहे आपल्याला. तर 13च्या नंतर किती संख्यानंतर 17 येतो? 14, 15, 16, 17. तर इथं 4चा डिफरन्स आहे मित्रांनो, या दोन्हीमध्ये 4चा डिफरन्स आहे. तर 18, 19 इथं कितीचा आहे? 2चा. 19, 20, 21, 22, 23 इथं पुन्हा 4चा आहे. तर इथं किती येणार? पुन्हा पुन्हा किती येणार इथं? 5चा येणार. त्यामुळे ऑप्शन 23 आणि 5 29, ऑप्शन क्रमांक बी. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 8 आहे मित्रांनो, जर SUGER ला आपण 1 2 3 4 5 असं लिहिलं तर RAGUS ला आपण कसं लिहू? तर इथं पहा मित्रांनो, आपल्याला याची ऑर्डर बघायची आहे, कसं लिहिलेलं आहे ते. एस ला इथे किती? 1. तर इथं एस किती नंबरला? एकदम शेवटला, म्हणजे एकदम शेवटला काय येणार? 1 येणार. आर किती नंबरला इथं? 5 नंबरला. तर एकदम पहिल्यांदा काय येणार? 5. ए किती नंबरला आहे? नंतर 4 येणार. नंतर जी ला किती येणार? 3 आणि 2, 5 4 3 2 1 हे येणार. तर ऑप्शन कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 1, 5 4 3 2 1. चला नेक्स्ट प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, 1 4 9 16. तर इथं मित्रांनो आपण लॉजिक लावायचं की इथं वर्ग दिलेला आहे आपल्याला. हा 1 कितचा वर्ग आहे? 1चा. हे 4 कितचा वर्ग आहे? तर 2चा वर्ग आहे. हे 9 कितचा वर्ग आहे? तर 3चा वर्ग आहे. आणि 16 कितचा वर्ग आहे? तर 4चा वर्ग आहे. तर 1 2 3 4च्या नंतर काय येईल? तर 5 येईल. तर 5चा वर्ग किती असतो? 25. त्यामुळे आपला ऑप्शन क्रमांक किती येईल मित्रांनो? सी. चला नेक्स्ट प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, जर उंदराचा संबंध बिळाशी आहे तर पक्षाचा संबंध कशाचे आहे? तर मित्रांनो हा प्रश्न खूप सोपा आहे, आपण कमेंट करून सांगा या प्रश्नाचं योग्य उत्तर. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, एका रांगेत डावीकडून 14वा आणि उजवीकडून 9वा विद्यार्थी तोच असेल तर त्या रांगेमध्ये एकूण संख्या किती, विद्यार्थी किती आहेत? जर डावीकडून जर 14वा आणि उजवीकडून जर 9वा असेल तर मित्रांनो डावीकडून 14 हा जर 14व्या स्थानावर आहे, इकडे बघा 14व्या स्थानावर असेल तर त्याच्या इकडे ह्या साईडला किती असेल? डाव्या साईडला 13 विद्यार्थी आणि उजवीकडून तो 9व्या स्थानावर आहे, तर इकडे किती आहेत? 8. 13 प्लस 8, 13 आणि 8 किती होतं मित्रांनो? 21 आणि प्लस हा 1, तर 21 प्लस 1 22. तर ऑप्शन क्रमांक बी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. चला नेक्स्ट प्रश्न क्रमांक 13 आहे मित्रांनो, लालचा संबंध गुलाबशी आहे तर पिवळा का संबंध कशाचे असेल? तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे गुलाबाचं फुल हे लाल असतं, त्याच्यामुळे गुलाबाचा संबंध लालशी आहे. तर पिवळं फुल हे कशाचं असतं? झेंडू. ऑप्शन प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, 15 मुलं 15 दिवसात भिंत बांधतात तर तीच भिंत 30 मुलं किती दिवसामध्ये बांधतील? तर मित्रांनो आपल्याला एका मुलाचं काम काढावं लागेल. 15 मुलं 15 दिवसात करतात तर 15 1 15 म्हणजे एक मुलगा एका दिवसात एक काम करतो, तर तीच 15 मुलं किती दिवसामध्ये काम करतील? तर 15 भागिले 2, आमचं दुप्पट आहे ना, 15 भागिले 2 किती येते? 7.5. ऑप्शन क्रमांक ए. चला नेक्स्ट. तर मित्रांनो हे होते बुद्धिमत्तेचे काही प्रश्न. आज आपला पहिला दिवस होता मित्रांनो बुद्धिमत्तेचा. याच्या आधी आपण सामान्य ज्ञानचे प्रश्न घेतले होते. आजचा हा पहिलाच व्हिडिओ होता. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. चॅनलवर जर आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पोलीस भरतीचे असेच क्लासेस आपल्या चॅनलवर होत राहतील. धन्यवाद.